जा ऊपर जाते बहुत दर्शक होते दर्शक बहुत दर्शक बाजार है एक हठ बाजार है ये भी है कलाकार यही है 2 महीने तक एक सीरीज सोती से सोती से आज कसम भैया कसम भैया एक संघ है कांग्रेस शंभू अमित शिंदे आली मंडळ एक संघ ये आता स्पेशल अमेंडमेंट काम है ब्लाट बस अभी थोड़ा ना चलो बोलो ओइनस भाई चलो आगे चलो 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 आगे जाओ हां ना जाते ना जाएंगे नहीं चलो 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 तो ये हमको पकड़ना पडेगा हमारा आदमी नहीं नाही सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र उद्धव आलेली आहेत ज्यांनी अर्ज भरले त्यांना ए बी फॉर्म जोडलेले आहेत आता त्यांच्याशी काही गोष्टी आपण बोलूया हो नमस्कार आज काँग्रेस पक्षाच्या वतीने जे ए बी फॉर्म जोडण्यात आले त्या ठिकाणी सर्व मंडळी आलेली आहे काय सांगते निवडणुकीत <coughs> काँग्रेस पक्षाच्या वतीनं पक्षाचे निरीक्षक समाधान सुपेकर प्रदेशचे उपाध्यक्ष लक्ष्मणराव घुमरे पक्षनेते आनंदराव वानखेडे आणि कासमबाई गोळी यांना आम्ही नगराध्यक्षाचं तिकीट काँग्रेस पक्षानं दिलेले त्यांच्यासोबत त्यांच्या सोबत एकूण तेरा प्रभागात सव्वीस लोक हे काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिलेले सर्व लोक हे अत्यंत प्रभावी लोकांमध्ये काम करणारे नगरसेवक हो नगर हो। या पदाला शोभणारे असे कॅन्डिडेट आम्ही दिलेले आणि निश्चित काँग्रेसचा वीस वर्षापासून या नगरपालिकेवर झेंडा राहतो याही वेळेला काँग्रेस एक संघपणे आम्ही सगळेजण निवडणूक लढत आहोत यामध्ये आमचे पक्षाचे शहर अध्यक्ष पंकज आजारी कलीम खान आमचे सगळेच लोक मान्यवर इथे उपस्थित आहेत आमचे ज्यांचे ज्यांचे आम्ही फॉर्म दिले ते नगरसेवक हो� आणि कुठल्याही प्रकारचा वादविवाद कुठल्याही प्रकारच्या कटकटी कुठल्याही प्रकारचं काही न होताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी जिल्हा काँग्रेस कमिटी आणि नेकर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही हे सगळे फॉर्म आता इथे ये एकत्र येऊन दाखवून केलेले आहेत आणि निश्चित आमचा विजय हा काँग्रेसचा निश्चित होईल लोक आम्हाला कौल देतील आणि लोकांच्या सेवेसाठी आम्ही पुन्हा रुजू एवढं सांगतो सर्वांना शुभेच्छा हो नमस्कार नमस्कार नगरपालिकेच्या महत्वाची भूमिका आहे तुमची समन्वयसाठी किंवा सर्वांना शांत करून काँग्रेस एक संघ राहून काँग्रेस वाढवण्यासाठी महत्वाची भूमिका आहे काय सांगते आम्ही सगळे थांबव आहे मी आहे कसंबाई आहे ऍडव्होकेट आम्ही सगळे काँग्रेसमध्ये कुठलाही तटगट नसून आम्ही सगळे एका मुठीने एका जुटीनं आणि एका, एका ताकदीनं आम्ही कासंबई आणि त्यांच्यासोबत नगरसेवकांचे जे फॉर्म भरले त्यांच्यामध्ये उभे उभे आहोत आम्हाला खात्री आहे याच्या अगोदर सुद्धा काँग्रेसला इथून प्रचंड बहुमत मिळालं आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत ते अत्यंत ताकदीचे उमेदवार दिलेले आहे आणि सर्वसंमतीने ते उमेदवार दिलेले आहे त्यामुळे हे यश मिळणार म्हणजे कश मिळणारच आहे आणि कासमबाईच्या नेतृत्वामध्ये नाही एकदा ही नगरपालिका आम्ही ताब्यात घेऊ साहेब नमस्कार निरीक्षक म्हणून एक महत्वाची भूमिका तुम्ही मेकर शहरामध्ये बजावलेली आहे गट तट काय ज्या भानगडी असतील त्या मिटून काँग्रेस एक संघ सुरुवात आहे काय सांगते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आदरणीय शाम लक्ष्मणराव लक्ष्मणधाव भुमरे कासमभाई गवळी अनंतवानगडे कलिमभाई वगैरे सर्व मंडळी पंकज जहारी यांची सर्वांची मीटिंग घेऊन एक जीवांनी सर्वांनी एकत्र येऊन काँग्रेस पक्षाचा उमेदवार आदरणीय कासनभाई गवळी यांना विजयी करायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि कासनभाई गवळी हे जनतेच्या मनातले उमेदवार आहेत ते आजच निवडून आलेले असं मी या ठिकाणी सांगतो नमस्कार तुमची महत्वाची भूमिका हे सर्वांनाच माहिती आहे भूमिका येणाऱ्या काळामध्ये जी नगरपालिकेची निवडणूक जिला लोकांना उत्सुकता लागलेली खूप दिवसाची निवडणुका नाहीत या लोकांमध्ये खूप उत्सुकता नगर परिषदची लागली आहे तर नगर मध्ये तेरा प्रभागामध्ये चांगल्या प्रकारचे उमेदवार काँग्रेस पक्षाकडे आहेत आजची बेकर शहरातली जर परिस्थिती बघितली तर काँग्रेस पक्षाकडे चांगले चांगले उमेदवार नगराध्यक्षाचे आदरणीय कासंबाई गोळी हे जबरदस्त उमेदवार आहेत आणि मेहकर शहरामध्ये जे आदरणीय शांभू माळकर असतील लक्ष्मीराव घुमरे असतील या सिनियर म्हणून इथे काम केलेले आणि या कामाच्या माध्यमातून येणारा विजय हा लोक आमच्यावर विश्वास ठेवून करतील आणि नगराध्यक्ष आमचा आणि तेराच्या तेरा, तेरा प्रभागातील लोक हे काँग्रेस पक्षाचे निवडून येतील हे आशे आम्ही या ठिकाणी काँग्रेस मध्ये तुमच्या रूपानं अनेक वेळेस अध्यक्षपद आलेलं आहे हे काँग्रेसचा झेंडा अनेक वर्ष फडकवलेला आहे तुमच्याकडं म्हणजे काँग्रेसकडं सर्व जाती धर्माचे लोक आज रोजी आहेत काँग्रेसनं तुमच्यावर विश्वास टाकून तुम्हाला तिकीट जाहीर केलेलं आहे काय सांगता येण्याबद्दल मी सर्वप्रथम या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बंटीदादा सपकार त्यांचा मनापासून अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष आदामे राहुलजी गोंद्रे यांनी सुद्धा या ठिकाणी आमच्यावर विश्वास टाकला आणि आदरणीय आमचे नेते शांभा उमाळकर हे पहिलेही नेते होते आजही नेते हे भविष्यात नेते आमचे आहे त्यांनी एकीकरण घडून अॅडव्होकेट वानखेडे साहेबांनी लक्ष्मणदा आणला की त्यांचा मनापासून अभिनंदन करतो लक्ष्मणदादा भुमरे हे परदेशचे उपाध्यक्ष आहे त्यांची भूमिका होती का कुठल्याही प्रकारचे काँग्रेसमध्ये बंड न होता एक संघ काँग्रेस गेली पाहिजे समोर लोकांसमोर म्हणून अनेक लोक वावड्या ओढवत होते का बा शांभाऊचा असाय आहे कासंबईचा असा आहे पण ते आमचा ते दोन्ही पक्ष काँग्रेसचेच काम करत होतो पण एक हो ते एकत्र या ठिकाणी निवडणूक मध्ये आम्ही विधानसभा टमावला होतो आजही आहे भविष्यातही सुद्धा राहणार आणि म्हणून या ठिकाणी सुटेकर साहेब यांनी निरीक्षक म्हणून जे भूमिका बजवली त्यांनी अतिशय फेडी या ठिकाणी पूर्ण फारम भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे विचार करून एकमेकाशी सगळा संगम घडून लक्ष्मण दादा भुमरे उपेकर साहेब आणि त्याचबरोबर ऍडव्होकेट अनु वानखेडे साहेब श्याभाऊचा विचार घेऊन सगळ्यांनी या ठिकाणी माझ्यावर विश्वास टाकला पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला जे जे नगरसेवक उमेदवार ताकददार होते ते मला अलीम खान असतील आमचे वैभव उमाळकर असतील जेवढे सगळे तिथे हजर होते संजय वानखेडे असतील आता या ठिकाणी हजर आहे ते शहर अध्यक्ष आमचे पंकजी हजारी त्यांची महत्वाची भूमिका त्यांनी या ठिकाणी स्वतःचा तिकीट माघार घेऊन एक यंग श्यामभाऊच्या घरातून पहिली वैभव उमाळकर या ठिकाणी त्यांनी त्याची जागा देऊन माघार घेतली आणि ते खांद्याला खांद्या लावून त्यांच्या या ठिकाणी वैभवला निवडून आणण्यासाठी प्रचारात गिराडीनं भाग घेणार आहे आणि श्यामभाऊच्या घरातून या ठिकाणी श्यामभाऊने अनेक नगरसेवक घडवले जिल्हा परिषद अध्यक्ष घडवले पशेचे, पशेचे, त्या ठिकाणी सदस्य घडवले जिल्हा परिषदचे नगर परिषदचे अध्यक्ष घडवले नगरसेवक घडवले आणि आजही त्यांनी त्या ठिकाणी नगर परिषदचा धुरा माझ्या खांद्यावर टाकून विश्वास टाकला त्या वैभव उंबरकरला विजय करण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी त्यांचा पहिली बार त्यांचा घरचा व्यक्ती या ठिकाणी उभा आहे म्हणून आमची पूर्ण ताकदीचा खर्च करून इथे सीट विजय होणारच पण निश्चितच सव्वीस पैकी सव्वीस लोक कसे निवडून येतील हीच आमची या ठिकाणी बांधिलकी राहील आम्ही जमिनीतले लोक या ठिकाणी घेतलेले ताकतदार लोक घेतलेले सर्व जाती धर्माचे लोक घेतलेले आहेत त्यामध्ये या ठिकाणी जवळपास नऊ मराठा समाजाचे तगडे उमेदवार आम्हाला पहिली बार भेटलेले मागच्या अपेक्षा सुद्धा मागच्या परिणाम आमचा फाउंडेशनच कमजोर होता फारम भरले त्या दिवशी अकरा लोक पडले होते असे लोक देण्यात आले होते आमची चूक झाली त्या टायमाला मी अध्यक्षाचे मी एन शांभामच्या अध्यक्षाचे तिकीटमध्ये फिरत होतो पण या पूर्ण तयारी करायला वेळ भेटली माडी समाजाचे लोक भेटले वडा समाजाचे भेटले या ठिकाणी बौद्ध समाजाचे चार चार कॅन्डिडेट आहे मातल समाजाचा कॅन्डिडेट भेटलेले आणि अल्पसंख्यांचे लोक भेटलेले आहे सावजी समाजाचे लोक भेटलेले दोन दोन कॅन्डिडेट आमचे या ठिकाणी सावजी समाजाचे ब्राह्मण समाजाचे आमचं सोमन यिमन म्हणजे असा कोणता समाज नाही का ते या ठिकाणी आमच्या सोबत नाही म्हणून या ठिकाणी पूर्ण समाजाच्या जातीचे लोकांना जोडण्याचं काम कांग्रेसचं जे धोरण आहे बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांचे विचार घेऊन या ठिकाणी पुढे जाण्याचा काँग्रेस एक संघ करण्याचं काम आणि मेकर जनतेला आमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे त्यांना माहित आहे तर या ठिकाणी आपले भले आपले काम या ठिकाणी केवळ के नी न केवळ काँग्रेसच करू शकते म्हणून या ठिकाणी काँग्रेस पुन्हा या ठिकाणी जी ताकदीनिश्चित मागच्या पेक्षा डबल जोमाना या ठिकाणी आम्ही निवडून आणू सगळे जे सगळे नगरसेवक आणि पाच वर्ष लोकांची सेवा करण्याचा मोका पक्षाच्या वतीनं माझ्यावर पक्षाने टाकला मी त्यांचा मनापासून आभार मानतो त्याला धन्यवाद देतो आणि मायबाप जनताच्या या ठिकाणी आभार मानतो त्यांचा कोणत्याही सभा तुम्ही जाऊन विचारा आज या ठिकाणी कासमगोडी नाव या ठिकाणी लोकांना परिचय द्यायचं काम नाही मी जनता मायबापाच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो त्यांनी आमचे सर्व उमेदवारांना प्रेम द्यावा विजय करावा आपला मेकर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी आपली ताकद घ्यावं हीच विनंती करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ती होती काँग्रेसची मंडळी निवडणुकीचे एबी फॉर्म त्यांनी आणून दिलेले आहे एक संघ झालेले आहेत आणि काँग्रेसचा झेंडा अगोदर होता पुन्हा काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी सर्व टीम एक झालेली आहे जय महाराष्ट्र चालू धरवा জানলে <coughs> না <laughs> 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 <laughs>